बुधवारी अकोल्यातील न्यू तापडिया नगर परिसरात शिवसेना उबाठा गटाच्या जोरदार आंदोलनाने खळबळ उडाली आहे. रेल्वे क्रॉसिंगवर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत शिवसेनेनं रास्ता रोको केला. अकोल्याच्या न्यू तापडिया नगर, खरब, पाचपिंपळ, घुसर आणि आपातापा या ग्रामीण भागाला शहराशी जोडणाऱ्या रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपुलाचं काम सध्या सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं होतं असल्याचा ठपका शिवसेना ठाकरे गटाने लावलाय. शिवसेनेनं या ठिकाणी जोरदार रास्ता रोको आंदोलन छेडलं. रस्त्यावर उतरलेले शिवसैनिक प्रचंड आक्रमक होते आणि भ्रष्टाचार बंद करा, निकृष्ट काम बंद करा अशा जोरदार घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या आहे. अकोल्यातील रेल्वे क्रॉसिंगवर सुरू असलेल्या उड्डाणपुलाचं काम आता चर्चेचा विषय बनलाय. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न असल्यामुळे काम थांबवण्याऐवजी त्यात पारदर्शकता आणणं हाच योग्य मार्ग आहे. पण जर प्रशासन आणि राजकीय इच्छाशक्तीच नसेल तर प्रश्न तसाच प्रलंबित राहणार. पाहत रहा सिटी न्यूज.